मित्रांनो, माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात सुखाचा काळ कोणता तर तो बालपणीचा. कारण त्या वयात आपल्यावर कोणतीही जबाबदारी नसते आणि मनाला कोणत्याही विकाराचा स्पर्श न झाल्यानं आपलं मन अगदी निरागस असतं आणि त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद आपल्याला उपभोगता येतो. शिवाय सगळ्यांकडून प्रेमाचा जो वर्षाव होतो तो वेगळाच. लहानपणी जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करतो किंवा खोड्या करतो तेव्हा त्याचंही कौतुकच होतं. हे झालं आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या बालपणाविषयी. पण ज्यांच्या अंगी दैवी अंश असतो त्यांच्या बालपणातील कृती देखील तितक्याच विलक्षण असतात. आपले बजरंगबली देखील लहानपणी विलक्षण खोडकर होते. उद्यानात जाऊन फळांनी लगडलेल्या फांद्या तोडणं, पशुपक्ष्यांची खोड काढणं, ध्यानधारणा आणि पूजा अर्चा करणाऱ्या ऋषीमुनींच्या कार्यात व्यत्यय आणणं हे त्यांचं नित्याचं काम झालं होतं. एकदा झालं असं की अंगिरा आणि भृंग वंशातील काही ऋषी खूप कठोर तपश्चर्या करत होते. हनुमंतरायांच्या सततच्या खोड्यांमुळे ते अस्वस्थ झाले. शेवटी त्यांनी हनुमंतरायांना शाप दिला, जोवर तुला कोणी स्मरण करून देणार नाही तोवर तू तुझ्या अद्भुत शक्ती विसरशील. खरं तर हा शाप नव्हता, तर आपल्या अंगी असलेल्या अद्भुत शक्तींचा दुरुपयोग हनुमंतानं अबोध वयात करू नये म्हणून ऋषींनी त्याला हे शापरूपी बंधन घातलं होतं. नंतर काही वर्षांनी माता सीतेच्या शोधासाठी रामदूत म्हणून जेव्हा हनुमंतराय दक्षिण दिशेला निघाले तेव्हा मार्गात ते समुद्रापाशी थांबले. वाट खूप दूरची होती. तेव्हा जांबुवंतांनी त्यांना त्यांच्या विसरलेल्या शक्तींचं स्मरण करून दिलं. जांबुवंत म्हणाले, हे हनुमंतराया, तू विसरला आहेस की तू कोण आहेस? तुझ्या आत अपार शक्ती आहे. तू पर्वताहून मोठा आणि आकाशाहून विशाल आहेस. त्या क्षणी हनुमंतरायांच्या अंतर्मनातून ज्वाला उफळली. त्यांना त्यांच्या सर्व दैवी शक्तीचं स्मरण झालं आणि मग त्यांनी एक विशाल उडी मारून तो समुद्र काही क्षणातच पार केला आणि लंकेकडे प्रस्थान केलं. मित्रांनो, हनुमंतरायांच्या लीलांमधून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते. आपल्या अंगी देखील अशा अद्भुत शक्ती असतात, पण आपल्याला त्याची जाणीव नसते. अशा वेळी योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीकडून प्रेरणा मिळाली तर त्या शक्ती जागृत होतात आणि मग आपण यशाच्या मार्गावर मार्गक्रमण करायला लागतो.
राम.